हॅलो गाईज, तर आज मी, माझी मम्मी, माझा भाऊ, माझी आजी, आम्ही सगळेजण फिरायला आलो होतो फिनिक्स मॉलमध्ये पुण्याच्या. तर हे बघा माझी मम्मी. राहुल,
हाय कर हाय.
आज मी तुम्हाला सगळे इथले शॉपिंगचे जे काही दुकानं वगैरे आहेत ते सगळे दाखवते.
बऱ्याच दिवसातून आलो आम्ही,
आणि खूप दिवसातून आले मी मॉलमध्ये आज, तर सगळे मी तुम्हाला आज एक्सप्लोअर करते पूर्ण मॉल, तुम्हाला पण दाखवते मॉल.
त्यामुळे तुम्हाला पण दाखवते आणि मी पण बघते.
आणि मी पण आज खूप दिवसातून आल्यामुळं मी पण आज सगळा मॉल फिरून येणार आहे. चला बघा, हे बघा, येतच बघा हा किती मस्त पांडा आहे. हे बघा, तर शूजचं दुकान आहे. हे बघा किती भारी दुकान आहे. तिथं बघा सगळे कपडे भेटतात. आणि हे बघा एक खालचा फ्लोर आहे. आणि हे बघा वरती खूप मोठा मॉल आहे, खूपच जास्त मोठा. ते बघा झुमर. <laughs> चला पुढे बघूया. चल, हे बघा स्टारबक्स. हा आमच्या लायकी तर नाही त्याच्यात जायची. अरे दाखवलं रे बाबा.
कॅमेरा काढून दे रे, रेकॉर्डिंगचा कॅमेरा काढून दे, कॅमेऱ्यामध्ये
हे बघा अमेरिकन ईगल, इकडे पण खूप छान छान कपडे आहेत. हा ग्राउंड फ्लोअर तर दाखवलाच होता. हा बघा हा फर्स्ट फ्लोअर आहे आणि तो सगळ्यात खालचा ग्राउंड फ्लोअर आहे जो खाली चाललाय. हे बघा हा वाला खाली चाललाय. हा फर्स्ट आणि आम्ही सेकंड वरती आहोत सध्या. माझी मम्मी, मम्मी मम्मी बोल ना काहीतरी.
काय बोलते बघून हवालदिल होती मला तर तसल्यात चालायलाच येत नाही, वैताग. दाखव त्यांना पण दाखव. ते झुमर बघा ना कसे येते छान, मला लय आवडतात झुमर. या तुम्ही पण शॉपिंग करायला. बोलो वॉच आहे सगळे, खरेदीला या शॉपिंगला.
हे बघा, वॉचचं स्टोर आहे. छान आहे ना? आम्ही फक्त फिरायला आलो, काय घ्यायला नाही आलो. मम्मा तिथं जायचं खाली त्या पुतळ्याजवळ.
हा, जाऊ ना नंतर.
खूपच बघण्यासारखं आहे. तुम्हाला बोलू का बघू तेच समजा ना मला. तिकडे बघा, सगळं ब्युटी प्रोडक्शन आहेत, प्रोडक् प्रोडक्ट्स आहेत, प्रोडक्शनच नाही, प्रोडक्ट्स. मी थोडी आजारी असल्यामुळं माझा आवाज वेगळाच येतोय. हे बघा कसलं भारी आहे. तर तनिष्क ज्वेल्सचं शॉप आहे, ज्वेलरीचं. आणि हे बघा कसलं सुंदर आहे, किती छान आहे. वाव, तिथं पांडा कसला भारी आहे खाली. मी जाणार आहे तिथे. कसं जाऊ? थांबा, आपण खाली जाऊया, तिथं खाली जाऊन पाहूया. आणि इथं हॉटेल शायद छोटंसं, ते बघा तिकडे काहीतरी बनवत आहेत. सी, काहीतरी बनवत आहे. सो बनवू देत, आपण तर काही खाणार नाही. परफ्यूमचं दुकान. सी, इथं लेडीजचे सगळे कपडे भेटतात शायद. आम्ही खाली जाणार आहोत आता थोड्याच वेळात. खूप जास्त दुकान आहेत, खूप. हे बघा गाईज, मी आता मेन गेटला पोहोचले आणि इथून आता खाली जाणार आहोत. पण माझी मम्मी खूप लांब राहिली. इथे बघा ते गेली. हा, ती बघा एवढं लांब आहे माझी मम्मी. हात करतीये. <laughs> ती येईल. आप ती आली की आपण खाली जाऊयात. हे बघा, छोट्या मुलांसारखे गेम खेळत आहेत लोक. हे सगळं छोट्या मुलांसाठी खेळण्याची गोष्ट आहे.
काय आहे हे?
गेम खेळायची,
गेम असते काय हे? सांग.
पैसे देऊन.
हे बघा गेम,
छोट्या मुलांचं सगळं खेळणं बिळणं सगळं मनोरंजन आहे मुलांसाठी, असं तसं.
सगळे छोटे मुलं खेळतात इथे. हे बघा त्या मुली, ती मुलगी बघा कशी खेळतीये.
खूप छान छान आहे. बघा कशी गेम खेळत आहे त्या मुलांचा काढ. कसलं छान आहे, भारी आहे. या खेळायला तुमच्या मुलांना पण घेऊन.
तिकडे बघा, हे बघा किती छान ना. आमची पण इच्छा आहे पण तेवढे पैसे नाहीत आमच्याकडे. आम्ही फक्त फिरण्यासाठी येतो.
त्यांची लढाई काढायची होती.
काढ. हे बघा ते गेम असते ना, ते असं डॉल घ्यायची मग ते बाहेर येते, असं ते गेम्स आहे ते सगळे.
तिकडं पण मोठे मोठे आहे.
हे बघा किती भारी भारी डॉल्स आहेत. खूप मोठं आहे तसं बघायला गेलं तर. हे बघा मीनाची आणि मम्मी, माझा भाऊ. हे बघा बाईकचं गेम असते ना, ती गेम, ती छोटी मुलगी वगैरे बघी कसं खेळतात. हा मुलगा बघा. हे बघा प्राइस म्हणून काय काय ठेवलं याच्यामध्ये, ब्रेसलेट, कानातले वगैरे,
हिरे, डायमंड.
डायमंड. हे बघा छोटी बॅग, डॉल. हे बघा डॉल. ते मुलं बघा कसलं खेळतात ते, कसं जमतं काय माहिती बा. बघा गेम, तो छोटा मुलगा खेळतोय गेम. अजून हे बघा ती मुलगी आणि ती ताई बघा कसं खेळतात.
कसं खेळायचं काय आहे इथं?
हे बघा, अरे ती गेम असते ना, असं बॉल टाकायचा, मग ते उभं केलेले जे आहेत ना, तो माणूस
काय टाकायला लागलं, टाकायला लागलं. व्हिडिओ
बघू किती पाडतोय तो माणूस. अरे एक पण नाही पडला.
एक बी नाही आता ते.
हे बघा, ही दीदी टाकायला लागली. बघू आता काय होतं.
एक पडला.
एकच पडलं ते. चला, तिथं बॉलिंग क्रिकेटचं काहीतरी चालू आहे. हे बघा, ते बघा तिकडे टीव्ही चालू आहे आणि त्या होलमधून बॉल येतोय आणि तो बॅटने मारतोय. सी, किती छान आहे ना.
किती चॉकलेट आहे.
हे बघा, एवढे सारे चॉकलेट्स आहेत.
हॅपी बर्थडे करायचं का कुणाचा?
त्याच्यासाठी गेम खेळावं लागते, म्हणजे पैसे भरावे लागतात. पैसे नाही आहेत आमच्याकडे आता, असंच बघावं लागणार आहे नुसतं लागणार.
किती चॉकलेट आहेत, किती प्रकारचे आहेत, वेगवेगळ्या कॅडबरीज आहेत, सगळे आहेत.
किती सारे चॉकलेट आहेत. हे बघा,
मस्त आहेत ना, गोल गोल फिरते ते, छान वाटतंय.
खूप छान आहे. हे बघा, हे बघा गाईज, मी वरतून तुम्हाला जो पांडा दाखवला होता ना, तो बघा, आम्ही तिथं आलोय आता. खूप सुंदर आहे. हे बघा कसं वाटतं, छान आहे ना.
कसं वाटतंय? या ना बघायला कधीतरी.
हम्म कधीतरी या बघायला इकडे, खूप छान असतं.
आल्यावर आम्हाला पण सांगा, आम्ही पण येऊ तुम्हाला भेटायला. खालून भावटा दिसतोय.
हे बघा, दोन पांडा आहेत, एक मोठा एक छोटा. हे वरचं पण किती छान आहे.
फोटो बिटो काढा.